आता नुकतीच आपण ही बातमी बघितली कोल्हापूरची. आपण एकूणच यावरनं असं म्हणता येईल की क्वारंटाईन सेंटरमध्ये महिला सुरक्षित नाहीत का असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. पुण्याच्या सिंहगड कॉलेजमधील कोविड सेंटरमध्ये 27 वर्षीय कोरोनाग्रस्त महिलेच्या रूमचा दरवाजा अज्ञात व्यक्तीनं जोरजोरात ठोठावला. News18 लोकमतनं ही बातमी दाखवताच आरोपीला अटक करण्यात आली आहे. हा आरोपी क्वारंटाईन सेंटरमधलाच कर्मचारी आहे. दरम्यान 2 दिवसांपूर्वीच पनवेलमध्ये क्वारंटाईन सेंटरमध्ये महिलेसोबत विनयभंग झाल्याची घटना समोर आली आणि त्यामुळे महिलांच्या बाबतीत भय इथले संपत नाही असं म्हणण्याची वेळ आली आहे.
भारतीय विद्यापीठ पुणे हद्दीमधील क्वारंटाईन सेंटरच्या ठिकाणी एक महिलेचे फोनद्वारे छेड काढण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्या दृष्टीने सदरबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपी अटक केलेला आहे. पुढील तपास चालू आहे. तपासानंतर पुढच्या बाबी निष्पन्न होतील.
पुण्यात आणखीन एक घडामोड अशी आहे की पुणे जिल्ह्यात दिवसभरात 2403 कोरोना पेशंट्सची वाढ झाली आहे. जिल्ह्यातील एकूण रुग्णसंख्या आता 56,416 इतकी झाली आहे. काल दिवसभरात पुण्यात 55 जणांचा मृत्यू झाला असून एकूण मृतांचा आकडा 1442 वरती जाऊन पोहोचलाय. चिंताजनक बाब आहे पुण्यातली. गेल्या 3 दिवसात प्रत्येक दिवशी कोरोना संसर्गाचा एक नवीन आकडा समोर येताना दिसतोय आणि पुण्यात कोरोना संसर्ग किंवा कोरोना बाधितांच्या आकड्याचा उच्चांक होताना दिसतोय. त्यामुळे पुणेकरांनी अधिक काळजी घेण्याची गरज आहे. पुणेकरांसाठी चिंतेची बाब आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी चंद्रकांत पुंदे आपल्याबरोबर आहेत. चंद्रकांत, लॉकडाऊन केलं जातंय तरीही ही जी संसर्गाची साखळी आहे ती अजूनही का ब्रेक होऊ शकत नाहीये?
नाही, विषय कसा आहे, ही संसर्गाची साखळी ही यापूर्वीचीच आहे. लॉकडाऊन केल्याचा इफेक्ट हा आत्ता जाणवणार नाही, अजून 10 दिवसांनी जाणवेल. कारण आपल्याला माहिती आहे, एखादा पेशंट बाधित झाल्यानंतर त्याचे लक्षणं साधारण 5व्या दिवसाने म्हणजे 7व्या दिवसानंतर दिसायला लागतात. मग तो पॉझिटिव्ह असल्याची सिम्पटम दाखवल्यानंतर मग त्याचे टेस्टिंग होते. आणि अनेकांचा हा गैरसमज झाला की लॉकडाऊन झाले तरी पेशंट का वाढताय, तर तसं नाहीये. हे पेशंट ऑलरेडी यापूर्वी मी कम्युनिटी स्प्रेडिंग झालंय असं इथपर्यंत सगळं ऑलरेडी IMA आपल्याला म्हटलेलं आहे. अर्थात ते ICMR अजून ते मान्य करायला तयार नाही, पण पुण्यात जे जे काही हॉटस्पॉट आहेत कोरोनाचे तिथं कम्युनिटी स्प्रेडिंग डेफिनेटली झालेलं आहे. आपण अँटीबॉडीचं टेस्टिंग बघितलं, मुंबईत असेल इतर ठिकाणचं असेल, आपण बघितलं काही काही ठिकाणी 35% पेशंटमध्ये अँटीबॉडीज आढळून आलेले आहेत. याचाच अर्थ कम्युनिटी लेवलला हे स्प्रेडिंग गेलेलं आहे कोरोनाचं. त्यामुळं जे जे पेशंटचे जे हाय रिस्क कॉन्टॅक्ट समोर येत आहेत ते सगळ्यांचं टेस्टिंग केले ते पॉझिटिव्ह येत आहे. त्यामुळे नंबर्स वाढताना दिसतात. आणि त्यात आपल्याला माहिती आहे पुण्यात अँटीजेन टेस्ट वाढवलेले आहेत, 1 लाख टेस्टिंग होणार आहे, त्या सातत्याने वाढवलं. आज मी कालचाच विचार केला तर काल जवळपास 6,000 टेस्टिंग झालं. त्यामुळं जर 6,000 टेस्टिंग केलं तर 1,500 पॉझिटिव्ह सापडत आहे मध्ये, आणि रोज साधारण 600 रुग्णांना सोडलं जातंय. मी थोडक्यात सोडलं जातंय 600 आणि सापडतायत 1500, म्हणजे डबल संख्या आहे. पुण्यातली अडचण तीच आहे.
व्हेंटिलेटर बेड्स कमी आहेत, ऑक्सिजन बेड कमी आहेत, CCC बेडही आता मर्यादित स्वरूपात राहिले. त्यामुळं ही जर संख्या अशीच आणखीन वाढत गेली तर पुणेकरांना निश्चितच काही दिवसांनी बेड मिळणार नाहीत. म्हणून आता पालिकेने नवीन हॉस्पिटल, कोविड हॉस्पिटल उभारायचं ठरवलेलं आहे बालेवाडी इकडं. पण लवकरात लवकर हे झालं पाहिजे, नाहीतर मृत्यू दगावण्याचं प्रमाणही वाढत चाललंय, कारण बेड मिळत नसल्यामुळे. कालचा हिशोब केला जवळपास 55 मृत्यू झालेले आहेत पुण्यामध्ये कालही. ही खूप मोठी संख्या आहे. परवा दिवशी 61 झाले होते. मग हे जोपर्यंत पालिका या सगळ्या सुविधा पुरवणार नाही तोपर्यंत हे मृत्यू संख्या अशीच वाढत राहील. आणि कालचंच प्रकरण पाहिलं आपण, एक सिंहगड कोविड सेंटर मधलं एका महिलेचं विनयभंग झाला. आता हा तिथलाच सुरक्षा कर्मचारी होता, त्यामुळे ही आणखीन चिंतेत भर टाकणारी गोष्ट आहे. म्हणजे इथून पुढे महिलांना वेगळं काही क्वारंटाईन सेंटर करावं की काय याचा पालिकेने गांभीर्याने विचार केला पाहिजे, कारण काही लोक विकृत असतात, ते सुधरत नाहीत. यातही अशा प्रकारे अशा काही दुर्दैवी घटना घडताना समोर येतात. पालिकेने अक्षरशः प्रकरण दाबून टाकण्याचा प्रयत्न केला तो तिथला सुरक्षा कर्मचारी, पण आपण ती बातमी लावल्यानंतर त्या आरोपीला अटक केलेली आहे आणि आता पुढील तपास सुरू आहे.
बरोबर सुरू आहे.
पण इथून पुढे पालिकेला हा वेगळा विचार करावा लागणार महिलांच्या सुरक्षेचा कोविड सेंटरवरील.
म्हणजे हा मुद्दा ऐरणीवरती आलेला आहे कोविड सेंटरमधल्या महिलांच्या सुरक्षेचा.
हो.
धन्यवाद चंद्रकांत या सगळ्या माहितीबद्दल. त्याचबरोबर पुण्यामध्ये देखील कोरोना